Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Punk. Punkचा मराठीत अर्थ क्षुल्लक गुन्हेगार, मवाली, अनुभवी व्यक्ती, कुचकामाची व्यक्ती किंवा वस्तू, मोठ्या आवाजातील आक्रमक रॉक संगीत, Punk संगीताचा चाहता, निरुपयोगी, क्षुल्लक किंवा कुचकामाचा होत आहे. Punkला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The punk look is back in fashion this year. दुसरा वाक्य आहे, I was never really into punk. तिसरा वाक्य आहे, He is the godfather of punk. चौथा वाक्य आहे, She says he invented punk rock. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.